डिसेंबर 2022च्या पोलीस भरती GR मध्ये हे स्पष्टपणे नमूद केले होते की भरतीचे वय हे डिसेंबर 2023ला काउंट केले जाईल. मात्र 2022 डिसेंबरला GR निघून सुद्धा संपूर्ण 2023च्या वर्षामध्ये या मुलांची भरतीच झाली नाही. ही भरती निघाली आहे ती 2024ला, ज्यामुळे मुलांच्या वयावर परिणाम होतो. ही जबाबदारी सरकारची आहे, कारण सरकारने GR 22ला काढलाय. 22ला GR काढला तर 22-23लाच भरती झाली पाहिजे. 24ला जेव्हा ते भरती काढतात त्यावेळेला महाराष्ट्रातल्या तब्बल 2 ते 2.5 लाख विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जातं. आमचा आता एक साधा मुद्दा आहे की तुम्ही या विद्यार्थ्यांना नोकरी द्यायची की नाही ते लेखी परीक्षा आणि शारीरिक क्षमता चाचणी परीक्षेच्या नंतर ठरवा, पण आता किमान या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसण्याची संधी किमान गृह मंत्रालयाने उपलब्ध करून दिली पाहिजे. आमची विनंती आहे गृहमंत्री महोदयांना, जर राज्याच्या पोलीस महासंचालक पदी बसलेल्या रश्मी शुक्लाजी यांना आपण 2 वर्षाची मुदतवाढ देता तर मग म्हणजे त्यांचं वय रिटायरमेंटच्या वयानंतर तुम्ही अधिकचे 2 वर्ष देता, तर या मुलांच्या वयवाढीच्या संदर्भात तुमच्या गलथान कारभारामुळे जर चूक झाली असेल तर या मुलांना एक संधी भरती प्रक्रियेला सामोरी जाण्याची का देऊ नये? इतकी साधी मागणी आमची.
ताई, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, पोलीस भरतीचे प्रश्न असतील, सातत्याने गेल्या काही वर्षापासून सगळे प्रश्न गुंता वाढतच चाललेला आहे. काय वाटतं या सगळ्या विषयी?
नाही, याचा अर्थ असा आहे की सरकार फक्त जाहिरातबाजीमध्ये फार व्यस्त आहे. आम्ही ही योजना आणली, आम्ही ती योजना आणली, याच्या जाहिरातबाजी फार केल्या जातात. म्हणजे आताही जे काही काय ते बहीण योजना वगैरे, एकीकडे लाडक्या बहिणीच्या विरोधात कुरघोड्या करायच्या, बहिणींना पराभूत करायचं, बहिणींच्या विरोधात उमेदवार द्यायचे आणि दुसरीकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. मला वाटतं जर सरकारला खरंच जेन्युअनली प्रश्न सोडवायचे असतील आणि महाराष्ट्र राज्य हे खऱ्या अर्थानं कल्याणकारी राज्य करायचं असेल तर इथली बोगस शिक्षक भरतीचा जो प्रश्न आहे, ज्याच्यावर आम्ही सातत्याने आवाज उठवतोय की 2012 पासून शिक्षक भरती बंद होती, अजूनही बंद आहे, पण या काळामध्ये आधीची भरती दाखवत एका एका जिल्ह्यातनं तब्बल 4-4 ते 10-10 हजारापर्यंतची शिक्षक भरती करून करोडोच्या सरकारी संपत्तीवर डल्ला मारला जातोय. याकडे सरकारचं लक्ष नाही. पोलीस भरतीचा प्रश्न याकडे सरकारचं लक्ष नाही, कारण सरकारचं लक्ष हे फक्त आणि फक्त फोडाफोडी करणे आणि स्वतःचे खिसे भरणे याकडे आहे. आम्ही नम्रतेने सांगतोय की हे प्रकरण आम्ही कोर्टातही भांडतोय, आम्ही दोनही प्रकारे ही लढाई लढतोय. या सगळ्या विद्यार्थ्यांना जे राज्याच्या कानाकोपऱ्यातनं इथं विद्यार्थी जमा होतात, खूप अपेक्षेने आलेले आहेत, यांना भरतीची एक संधी दिली गेली पाहिजे.
पबचा एक मुद्दा तुम्ही मांडला की आकडेवारी गृहमंत्र्यांनी.
सभागृहाच्या पटलावर देवेंद्रजींनी तद्दन खोटी माहिती सादर केलेली आहे. देवेंद्रजी असं म्हणाले की नुसते हवेत कागद भिरकावून चालत नाही, पण आम्हाला फडणवीस साहेबांना नम्रतेने सांगितलं पाहिजे की पोलीस आयुक्तांनी दिलेली कागदोपत्री माहिती मी सादर केलेली आहे आणि पोलीस आयुक्त सांगतात की पुण्यामध्ये फक्त आणि फक्त 23 पब बार हे लीगल आहेत. जर 23 पब बार लीगल आहेत तर आणि त्यातलाही एकाचा परवाना रद्द आहे, तर देवेंद्र फडणवीस साहेब 70 पब बार बंद करण्याचे आदेश कुठून देतात? म्हणजे 23 मधून 70 कसे मायनस होतात हे काही गणित मला कळलेलं नाही. मी ढ माणूस आहे बाबा, फडणवीस साहेब हुशार आहेत, त्यांनी मला गणित सांगावं की 23 मधून 70 कसे वजा होतात. विशेष असं की ज्या लिजर लिक्विड पबवरती कारवाई झाली, बुलडोझरने पाडापाड झाली, ती मुलं ज्या हडपसरमधून आलेली होती, जो कल्ट नावाच्या बारमधून आली होती, या कल्ट शॉपमध्ये लाखो रुपयाची बनावट दारू सापडल्या कारणाने वर्षभरापूर्वीच ते हॉटेल, ते बार सील केलेलं होतं. कोणी नंतर ते सील उघडलं, कोणी परमिशन दिली? अर्थात परमिशन देणारे कोण असणार आहे तर एक्साईजचे लोक असणार आहेत. म्हणजे पुन्हा शंभूराज देसाईंकडे होतं, तर शंभूराज देसाई मला धमक्या देतात दरवेळेला, अब्रू नुकसानीचा दावा टाकेल. मी त्यांना त्याही दिवशी सांगितलंय आणि आत्ताही सांगते, लहान पोरांच्या डायपरसाठी त्या नोटिसा वापराव्या लागतील. तुमच्या नोटिसांना आम्ही घाबरत नाही, आम्ही तुम्हाला वारंवार प्रश्न विचारणार. या राज्याला कल्याणकारी राज्यामध्ये रूपांतरित करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे आणि त्यासाठी सत्ताधाऱ्यांना आम्ही वारंवार प्रश्न विचारत राहू आणि आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात अत्यंत लोकशाहीच्या सम्यक मार्गाने आंदोलन करत राहू.
वसंत मोरे ताई, एक राजकीय प्रश्न. वसंत मोरे देखील ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत.
17 लाख बोलत रेकॉर्डिंग आहे आपल्याकडे. काल खोटं बोलले ते, त्याच्यावर रेकॉर्डिंग आहे आपल्याकडे.
ताई, वसंत मोरे देखील ठाकरे गटात लवकरच पक्षप्रवेश करणार आहेत, संजय राऊतांची माहिती.
नाही, माझ्यापर्यंत अजून काही ती माहिती आली नाही, पण येत असतील तर चांगली गोष्ट आहे. पण आता ह्या सगळ्या निमित्ताने अजून एक प्रश्न निर्माण होतो बरं का, की जे लोक म्हणत होते की तुमच्याकडे येणारी माणसं पुन्हा भाजप किंवा इतरत्र जाणार नाहीत, या संबंधाने आम्हाला बॉन्ड लिहून देता का, त्यांच्याकडून लढलेल्या म्हणतात त्यांनी काय उत्तरं द्यावी. सगळाच गोंधळ आहे, घोळ आहे. पण ठीक आहे, वसंत मोरे ज्या पद्धतीने मागच्या काही काळामध्ये फार डिस्टर्ब आहेत आणि वंचितकडूनही ते काही फार त्यांच्याही लक्षात आलं की काही फार यशस्वी होऊ शकले नाही, येत असतील तर स्वागत आहे. पुण्यामधल्या शिवसेनेला अजून चांगली शिवसेना होईल.
धन्यवाद.